नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत माता सीतेच्या जन्माशी संबंधित काही अद्भुत आणि पौराणिक अशा कथा. या कथांमध्ये भक्ती, त्याग आणि दैवी लीलांचं दर्शन घडतं. चला तर मग सीतेच्या जन्मापासून सुरू झालेल्या या अद्वितीय प्रवासाची सुरुवात करूया. श्रोते हो, माता सीतेच्या जन्माबाबत अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत, ज्यानुसार देवी सीता ही राजा जनकाची दत्तक कन्या होती असं सांगितलं जातं, तर काही ठिकाणी माता सीता ही लंकापती रावणाची कन्या होती असाही उल्लेख आहे. पौराणिक कथेनुसार माता सीता ही वेदवती नावाच्या स्त्रीचा पुनर्जन्म होती. वेदवती ही विष्णूजींची महान भक्त होती आणि तिला विष्णूंना आपला पती म्हणून स्वीकारायचं होतं. म्हणूनच वेदवतीने भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. असं म्हणतात की एके दिवशी रावण वेदवती तपश्चर्या करत असलेल्या ठिकाणाहून जात असताना आणि वेदवतीचे सौंदर्य पाहून रावण तिच्यावर मोहित झाला. रावणाने वेदवतीला आपल्यासोबत येण्यास सांगितलं, पण वेदवतीने त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला. वेदवतीने नकार दिल्यावर रावणाला राग आला आणि त्याने वेदवतीशी गैरवर्तन केले. काही काळानंतर मंदोदरीने मुलीला जन्म दिला, पण वेदवतीच्या शापाच्या भीतीने रावणाने त्या मुलीचा जन्म घेता समुद्रात फेकून दिले. त्यानंतर समुद्राची देवता वरुणीने ती मुलगी पृथ्वीच्या देवतेकडे सोपवली आणि पृथ्वीने ती मुलगी राजा जनक यांच्याकडे सोपवली. एका दुसऱ्या पौराणिक कथेनुसार वाल्मिकी रामायणानुसार मिथिला राज्यामध्ये एकदा भयंकर दुष्काळ पडला होता. काही उपाय केले तरी दुष्काळ काही संपत नव्हता. राज्यातील पूर्ण जनता या दुष्काळामध्ये भरडली गेली होती. तेव्हा एका ऋषीने राजा जनक यांना एक उपाय सांगितला. एक मोठा यज्ञ करून नंतर जमिनीत नांगर फिरवायला सांगितले. ऋषींच्या आज्ञेनुसार राजाने मोठा यज्ञ केला आणि ठरवल्याप्रमाणे जमिनीत नांगर फिरवायला सुरुवात केली. जेव्हा नांगर फिरवला जात होता तेव्हा जमिनीत खोलवर एक मोठी पेटी आढळून आली. ती पेटी एकदम सोनेरी होती. उत्सुकतेपोटी बाहेर काढून उघडली आणि पाहतो तर काय, त्या पेटीमध्ये एक लहान बाळ रडत होते. नुकतीच जन्मलेली ती एक छोटी मुलगी होती. राजा जनक यांना एकही अपत्य नसल्यामुळे देवाचीच कृपा असं समजून जनक राजांनी त्या लहान चिमुरडीला दत्तक घेतलं, आपल्या दरबारात वाढवलं आणि लहानाचं मोठं केलं. ती मुलगी म्हणजेच लक्ष्मीचा अवतार समजले जाणारी राणी सीता.
शेतात नांगरणी करताना सीता एका बेबंद बालकाच्या रूपात सापडली. या दंतकथेमुळे तिला अनेकदा भूमिदेवी किंवा पृथ्वी मातेची कन्या असं म्हणून संबोधलं जातं. राजा जनकाने तिला दत्तक घेतल्यामुळे तिला जानकी असेही म्हणतात. राजा जनक हा सध्याच्या नेपाळमधील मिथिलाचा शासक होता. त्यामुळे सीतेला मैथिली या नावानेही संबोधले जाते. सीतेचे वडील जनक त्यांच्या शरीराच्या चेतनेच्या पलीकडे जाण्याच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध होते. त्यामुळे त्यांना विदेहा असे संबोधण्यात आले. त्यामुळे सीता वैदेही म्हणजे विदेहाची कन्या म्हणून ओळखली जाऊ लागली. रामाची पत्नी म्हणून तिला रमा असेही म्हटले जाते. तो श्रोते हो, ही होती माता सीतेच्या जन्माची आणि बालपणाची अद्भुत कथा. सीतेचा जन्म किती दैवी आणि चमत्कारी होता हे या कथांमधून आपल्याला समजते. पुढील भागात आपण जाणून घेऊ सीतेच्या नित्यनेमाची कथा आणि तिच्या भक्तीचा प्रवास. तोपर्यंत Aapali-Sanskruti जपा आणि कथा ऐकण्यास विसरू नका. धन्यवाद.